जी आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज एनडीएच्या मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारला अकरा वर्ष पूर्ण केवळ एक, के एक पाच दिवस अकरा वर्ष सरकार राहायचं एका नेतृत्वाखाली राहिलं समर्थ नेतृत्व लोकांनी पाहिजे चोवीस तास काम करणार सरकार पाहिजे सबका साथ सबका विकास या मंत्रावर चालणार पाहिजे आणि यामुळे त्या खूप काम आपल्याला लक्ष देशाची सुरक्षा प्रथम म्हणजे चांगली झाली डिफेन्सची अनेक उत्पादन देशात सुरू झाली डिफेन्स खरेदीतला भ्रष्टाचार समाप्त झाला दलाली सगळीकडचे समाप्त झाली अकरा वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा एकही आरोप विरोधी पक्षाचा एकही सदस्य एकाही मंत्र्याविरुद्ध करू शकला नाही हे सगळ्यात मोठे एक पारदर्शिता आली एक डिजिटल क्रांती झाली आणि त्या डिजिटल क्रांतीमधून आज रोज साठ कोटी व्यवहार मी लोक पैसे देतात जग आश्चर्यचित होतं कारण कुठल्याही जगातल्या देशालाही जमलेलं नाही करोनाची सुद्धा लस आपण तयार केली असे फार कमी देश आहेत त्यात आपण केली की आपली कोवॅक्सिनच सगळ्यात जास्त चांगली ठरले आणि म्हणून अनेक आघाड्यांवर दहावी अर्थव्यवस्था होती ती चौथी झाली रेल्वेपासून सगळ्या ठिकाणची व्यवस्था सुधारली विमानतळसुद्धा दुप्पट झाले दहा वर्षामध्ये अशक्य अशी असंख्य कामं ही झाली आणि त्याचा निश्चितपणाने उपयोग झाला लोकांना त्यामध्ये तीस कोटी लोक गरिबीच्या वर आले आणि शेतकऱ्यांना प्रत्येकी आठतीस हजार रुपये मदत म्हणून मिळाले कर्ज नाही आणि अकरा कोटी शेतकऱ्यांना मिळाले सगळ्या गरिबांना कोट्यवधी गरिबांना घर गर मिळालं शौचालय मिळालं पाणी मिळालं वीज मिळाली ज्यांच्याकडे नवती त्याला आणि त्याचबरोबर आयुष्यमान कार्ड मिळालं आणि बाकीच्या सुविधा सगळ्या मोफत राशन मिळालं सहा वर्ष सात वर्ष अधिक मोफत राशन मिळतात आणि म्हणून खऱ्या अर्थाने जनतेचं कल्याण करणार देशाला पुढे नेणार आणि जगामध्ये भारताचं स्थान उंच झालं ते जे आहे त्याचा आपण सगळ्यांना अभिमान असला पाहिजे आज भारताच्या शब्दाला वजन आहे हे आपण दिसतं आणि ज्या तऱ्हेने आपण पाकिस्तानला धडा शिकवला की अर्ध्या तासामध्ये नऊ आतंकवादी अड्डे तबा केले आणि तिसऱ्या दिवशी दहा एअर बेसेस विमानतळाचं सगळे मुख्य द्रव्य खलास करून टाकले तेव्हा पाकिस्तान आता वाट्याला भारताच्या करीत जाणार नाही आणि आपण सांगितलंय सिंधूर संपलं नाही सिंधूर आता तात्पुरत स्थगित आहे त्यामुळे जर खुडी काढली तर तुम्हाला कसा जबाब मिळतो हे कळलेला आहे त्यामुळे पाकिस्तानलाही अद्दल घडवलेली आहे तेव्हा देश सगळ्या अर्थाने सुरेशित आणि चांगल्या वेगाने प्रगती करणारा भारतात जगाचं स्थान उसरलेलं असं हा अकरा वर्षाचा काम आहे म्हणून जनता मोठ्या प्रमाणावर स्वागत करते आणि मोदी हे जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि बाकीच्यांची लोकप्रियता ही वर्षागणित लोकप् घसरते मोदींची वर्षाखणी वाढते असा फरक आहे आणि म्हणून हा आम्हाला असं वाटतं की सगळ्या जनतेने याची नोंद घेऊन निश्चितपणाने याचा आनंद जो आहे अभिमान आहे तो प्रत्येकाला असतो